Download the ZEE5 app now.
Zee मराठीवर सध्या Shiva ही नवीन मालिका सुरू झाली आहे. या मालिकेत Shalva Kinjawadekar आणि पूर्वा कौशिक प्रमुख भूमिकेत दिसत आहेत. शाल्व हा आशुतोष तर पूर्वा ही शिवाची भूमिका साकारते. शाल्व याआधी झी मराठीवरील yeu kashi tashi mi nandayla या मालिकेत ओमच्या प्रमुख भूमिकेत झळकला होता. तर पूर्वाने आजवर फुलाला सुगंध मातीचा, अजूनही बरसात आहे, भाग्य दिले तू मला अशा मालिकेत छोट्या मोठ्या भूमिका केल्या आहेत. तर Shiva ही मालिका सुरू होताच ट्रोल होऊ लागली आहे. ही मालिका 12 फेब्रुवारीला सुरू होणार होती, परंतु काही तांत्रिक अडचणीमुळे मालिकेचा पहिला भाग त्या दिवशी टेलिकास्ट नाही झाला. त्यामुळे चाहत्यांनी नाराजी व्यक्त केली आहे. पण आता मालिका ट्रोल होते ते मालिकेत दाखवलेल्या एका सीनमुळे. त्या सीनमध्ये आशू दिव्याला इम्प्रेस करण्यासाठी हातात सापाला पकडतो. पाहूया हा व्हिडिओ.
किती हिंमतवाला आहे हा, आणि चिकरा सुद्धा. व्हिडिओ व्हायरल करते याचा. #नागधारी.
हा सीन बघून चाहत्यांनी या व्हिडिओवर अतिशय मजेशीर कमेंट केल्या आहेत. सातव्या मुलीची सातवी मुलगी या मालिकेतील नाग आता झी मराठीवरील सगळ्या मालिकांमध्ये वापरतायत वाटतं. झी मराठीच्या जुन्याच मालिका चांगल्या होत्या अशा मजेशीर कमेंट चाहते करतायत. तर मालिकेतील ही जोडी तुम्हाला कशी वाटते हे कमेंट करून नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.
Download the ZEE5 app now.